नमस्कार, आज आपण फुगाबाही बघणार आहोत. काठ लावून अशी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी तुमचं कापड जेवढं शिल्लक असेल एक्स्ट्राचं तेवढं घ्या. मी सात इंच जास्त घेतलं आहे. तुम्हाला हवी तेवढी बाहीची उंची घ्यायची आहे. तिथून वर दीड इंचावर खून करून असा आकार दिला आहे व तो कट करून घेतला आहे. ब्लाऊज पिसाचं कापड घेतलं आहे व त्याच्या दोन्ही बाजू शिवून घेणार आहे. व्यवस्थित कट करून घेऊया. साडेतीन इंचावर खून करून घेणार आहे इकडून आणि दोन्ही बाजूने, म्हणजे चुन्या द्यायला बरं पडेल, कारण मी सात इंचाचा एक्स्ट्रा घेतलेलं आहे. अशा प्रकारे बारीक चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे बारीक चुन्या देऊन घेऊया. बरोबर साडेतीन इंचापर्यंत चुन्या देऊन घेऊया. दुसऱ्या बाजूलाही बारीक व्यवस्थित साडेतीन इंचावरच चुन्या देऊन घेऊया. वरच्या बाजूलाही चुन्या देऊन घेऊया. खालच्या बाजूला दिल्या तशाच बारीक वरच्या बाजूलाही चुन्या देऊया.
ब्लाऊज पीसाचा काठ घेतला आहे, खालच्या बाजूला कापड घेऊन शिवून घेते. मी ब्लाऊज पीसाचंच कापड घेतलं आहे, तुम्ही अस्तर घेऊ शकता. शिवून घेऊन एकसारखं कट करून घेऊया. दाब टिप देऊन घेऊया. राहिलेलं कापड कट करून घेऊया. साडीचं कापड घेतलं आहे, त्याचा गोट लावून घेऊया. गोट लावून घेतल्यामुळे दिसताना खूप छान दिसतं.
काटाचे एकसारखे दोन भाग तयार करून घेऊया. अशा प्रकारे ठेवून टिप मारून घेऊया. मध्यावर खून करून मध्यापासून सुरुवात करूया. ही करायला जितकी सोपी दिसते बाई तितकीच छान दिसते. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.